गंगेवर झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी दोन तासाच्या आत पंचवटी पोलिसांनी घेतले ताब्यात. दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या सुमारास बुधवार बाजार, गाडगे महाराज पूल, पंचवटी, नाशिक येथे जगत रामविलास दास, राहणार सीतागुंफा, नाशिक, मूळ राहणार बिहार, हे त्यांचा मुलगा नामे नंदलाल उर्फ सूरज दास यांच्यासह भाजी खरेदी करत असताना अज्ञात चार मुले अचानकपणे येऊन तक्रारदार यांच्या खिशात हात घालून पैसे काढत असताना तक्रारदार व त्यांचा मुलगा नंदलाल उर्फ सूरज याने विरोध केला असता त्यांनी शिवीगाळ व मारहाण केली. तसेच त्यातील एका मुलाने त्यांच्याजवळील धारदार शस्त्र काढून तक्रारदार यांचा मुलगा नंदलाल उर्फ सूरज याच्या पोटात मारून गंभीर दुखापत करून जीवे ठार मारून पळून गेले. जगत रामविलास दास यांच्या तक्रारीवरून पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपिताचा शोध घेऊन तात्काळ अटक करण्याबाबत मार्गदर्शन व सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी सदर घटनास्थळी भेट देऊन गुन्ह्यातील संशयित आरोपितांचा शोध घेण्याकरिता पंचवटी पोलीस स्टेशनकडील पथके रवाना करण्यात आली होती. गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडोळकर यांनी मानवी कौशल्याच्या आधारे गुन्हा हा संशयित आरोपी साहिल उर्फ डोकोमो दशरथ गायकवाड, शुभम उर्फ कॉकी रामदास सोनवणे व दोन विधी संघर्षित बालक यांनी केले असल्याची माहिती मिळाली. सत्वय संशयित आरोपी हे अवधूतवाडी, फुलेनगर, पंचवटी, नाशिक येथे असल्याची माहिती प्राप्त झाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सदर परिसरात पोलीस पथकाने सापळा रचून दोन संशयित आरोपितास ताब्यात घेतले. सदरची उल्लेखनीय कामगिरी ही संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक, श्रीमती पद्मजा बडे, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पंचवटी पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी पोलीस ठाणेकडील विलास पहोळकर, पोलीस उपनिरीक्षक प्रदीप गायकवाड, पंकज सोनवणे, सचिन चव्हाण, प्रकाश नेमाने, संपत जाधव, संतोष जाधव, महेश नांदुर्डीकर, कैलास शिंदे, संदीप मालसाने, अमोल काळे, संदीप बाविस्कर, जयंत लोणारे, कुणाल पाचलोरे, अंकुशा काळे, विनोद चितळकर, वैभव परदेशी, योगेश वायगंडे, अश्विन कुमावत, नितीन पवार अशांनी पार पाडली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास विलास पहोळकर हे करीत आहेत. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.